थिलोरी तालुका दर्यापूर येथे 2019 पासून ग्रामपंचायतीने सावित्रीबाई फुले पार्कसाठी जागा आरक्षित केली होती. मात्र त्या पार्कसाठी दिलेल्या जागेतील काही भागांवर एका ग्रामस्थाने अतिक्रमण केल्याची गंभीर बाब समोर आली आहे. शिल्लक राहिलेल्या जागेवर महिला मंडळाने पुढाकार घेऊन स्वच्छता मोहीम राबवली आणि 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत त्या ठिकाणी त्यांची प्रतिमा स्थापन केली. परंतु काही दिवसांतच त्या प्रतिमेजवळच एका ग्रामस्थाने बंड्या आणि खत पराटीची गंजी लावली. त्यामुळे महापुरुषाच्या प्रतिमेचा अवमान झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी आणि महिला मंडळाने केला आहे. ही बाब ग्रामपंचायतीच्या निदर्शनास आणून दिली असतानाही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचा महिलांचा आरोप आहे. या संदर्भात विचारणा केली असता संबंधित ग्रामस्थ महिलांच्या अंगावर चालून जातो, असेही महिला मंडळाने सांगितले. विशेष म्हणजे त्या व्यक्तीचा मुलगा शासकीय सेवेत असूनही 5 वर्षांपासून अतिक्रमणाच्या प्रकरणात न्यायालयीन केस प्रलंबित आहे. जर ग्रामपंचायत आणि प्रशासनाने यामध्ये त्वरित न्याय दिला नाही तर आम्ही उपोषणाला बसणार. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचा अवमान खपवून घेणार नाही, असा स्पष्ट इशारा महिला मंडळाने दिला आहे.